प्रसिद्ध चित्रपट निर्माते डॉक्टर जब्बार पटेल, संमेलनाचे निमंत्रक आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, तंजावर येथील नव्या नव्या संमेलनाचे अध्यक्ष श्री प्रेमानंद गज्वी, परिषदेचे अध्यक्ष प्रसाद दामले, सहकारी अजित भुरे, सतीश लोटके, भाऊसाहेब भोईर, पी जी पाटील, नरेश गजेकर, परिषदेचे सगळे विश्वस्त, पदाधिकारी, नाट्य कलाकार, दिग्दर्शक, निर्माते, लेखक, नाटकर, रंगभूमीवर प्रेम करणारे आपण सगळे सहकारी, संसदेचे आमचे सहकारी खासदार बारणे, महाराष्ट्राच्या विधानसभेचे या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय सभासद आणि बंधू भगिनींनो, मित्रांनो, आज सुरू होणाऱ्या शंभराव्या नाट्य संमेलनाचं सूर दोन एक वर्षापासून वाजत होतं. कोरोनाची नकारधनता म्हणा किंवा नाट्य परिषदेच्या निवडणुका म्हणा, प्रत्यक्ष नाट्य संमेलन साजरं होण्यास उशीर झाला. परंतु गणरायाच्या कृपेनं हे संमेलन निर्विघ्न आणि आज हा सोहळा मोरया गोसाईच्या सजन समाधी असलेल्या आणि चिंतामणी गणपतीचं पवित्र तीर्थक्षेत्र असलेल्या चिंचवड येथे होतोय, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. मित्रांनो, या ऐतिहासिक सोहळ्याचं आयोजन होत असताना इतिहासाचा मागोवा घेणं आवश्यक आहे, कारण ऐतिहासिक मागोवा घेत असताना रंगभूमीसाठी ज्यांनी आपलं अमूल्य योगदान दिलं त्यांचं तर स्मरण होतंच, पण त्याबरोबर त्यांना अभिवादनसुद्धा केलं जातं. जगात चित्रपट युग अवतरण्याच्या अगोदर हजारो वर्ष कथानक, संगीत, नृत्य, शिल्प, चित्र, नेपथ्य अशा विविध कला एकत्रित सादर करणारे सर्वाधिक परिणामकारक माध्यम म्हणजे रंगभूमी अथवा नाटक. काळाच्या कसोटीवर मूल्यमापन करायचं असल्यास सर्वाधिक काळ मान्यता पावलेला कलाप्रकार म्हणून रंगभूमी अथवा नाट्य कलाकार हाच आहे. अगदी ख्रिस्तपूर्व काळापासून या नाट्यकलेला वेदांच्या तवजीची मान्यता होती. भरतमुनीच्या नाट्यग्रंथाला पाचवा वेद म्हणून गौरवलं जातं. अशा पचतम कला आविष्काराचं संमेलन या ठिकाणी होतं आहे, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. नाटकाचं मुख्य प्रयोजन आनंद देणं आणि मनोरंजन करणं आहे असं भरतमुनींनी सांगितलं. परंतु मनोरंजनाबरोबर ज्ञानदानाचं कार्यसुद्धा नाटक करते. प्रारंभिक काळाची नाटके पौराणिक विषयाची होती. नंतरच्या काळामध्ये ऐतिहासिक नाटकांनी देखील रसिक मनाची पकड घेतली. यातून भारतीय संस्कृती, धर्म, इतिहास आणि परंपरा याचं ज्ञान प्राप्त होते. परंतु प्राचीन नाटके ही संस्कृत भाषेत असल्यामुळं ती सामान्य माणसापर्यंत पोहोचत नव्हती. प्राकृत भाषेत नाटके सादर होऊ लागली तशी ती तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत जाऊन रुजली. मराठी भाषेत नाटकाला अठराशे त्रेचाळीस साली खऱ्या अर्थानं नाटकाचा प्रारंभ झाला. सांगलीच्या विष्णुदास भावे यांचं सीता स्वयंवर हे नाटक आद्य नाटक मानले गेलं. त्याही पूर्वीपासून तंजावरच्या मराठी राज्यात नाटके अठराव्या शतकापासून संस्कृत भाषेत लिहिली जात असते. तंजावरमधल्या सरस्वती महाल ग्रंथालयाला मी भेट दिली. आधी आपण तिथे गेला तर आपणास सीता कल्याण, उषा कल्याण, पार्वती कल्याण, लक्ष्मण परिचय असे अनेक नाट्यसंहिता पाहायला मिळतील. नाटक हे ज्ञान मनोरंजनाचं साधन हे आपण जाणता, पण त्याबरोबर कर्तृत्वी भावयांचे प्रयत्न प्रयोग, भारुड, कीर्तन, दशावतार, तमाशा, गोंधळ या लोकरंगभूमीच्या प्रकारातून लोकप्रबोधनाचं काम हे सुद्धा झालेलं आहे. आणि त्यामधून एक प्रकारची सुधारणा आपण गेले अनेक वर्ष बघतो आहोत. आपली रंगभूमी एकोणीसशे शतकापासून भरत गेली. अण्णासाहेब किर्लोस्कर यांच्या संगीत शाकुंतल आणि संगीत सौभद्र या नाटकांनी संगीत नाटकाचे नवे युग निर्माण केले. कृष्णाजी खाडिलकर, राम गणेश गडकरी, श्रीपाद कृष्ण कोलटकर यांच्या कल्पक, रंजक आणि काव्यात्मक सादरीकरणानं रसिकावर मोहिनी घातली.
बोलपटाची निर्मिती सुरू झाली त्या काळात नाट्यक्षेत्रावर एक प्रकारची अवकाळा येते का काय असा प्रसंग एकोणीसशे तीसच्या दशकात आला होता. मला वाटते की या अवस्थेतून बाहेर काढले ते आचार्य अत्रेंच्या साष्टांग नमस्कार, ब्रह्माचा भोपळा, लग्नाची उडी, अफाट विनोदी रंगाच्या नाटकांनी लग्नाच्या बेडीसारखी नाटके अजूनही तितकीच ताजी चवानी वाटतात. आचार्य अत्रेंच्या योजनाबद्दल, योगदानाबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये कुसुमाग्रज, नटसम्राट पु ल देशपांडे त्यांची फुलराणी, कुसुमाग्रजांचा नटसम्राट, वसंत कानेटकरांचा रायगडाला जेव्हा जाग येते, विजय तेंडुलकरांचं घाशीराम कोतवाल या नाटकांनी नाट्यसृष्टीला एक वेगळं वैभव मिळवून दिलं. एकीकडे चित्रपटसृष्टी झळकत असताना नाट्यसृष्टीवर त्यांची सावली ही पडली नाही. विजय मेहता विजया मेहता, महेश एलकुंचवार, सतीश आळेकर, रत्नाकर मतकरी, मच्छिंद्र कांबळी अशा कितीतरी ज्येष्ठ नाट्यकर्मींनी मराठी रंगभूमीची सेवा केली. सर्वांचीच नावं या ठिकाणी घेणं शक्य नाही, परंतु शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्तानं या सर्वांचे मी आभार मानतो. मराठी रंगभूमीत स्त्री नाटककार फारशा झाल्या नाहीत. तारा वरासे, ज्योत्स्ना भोळे, ज्योत्स्ना देवधर यांनी त्यांच्या नावाला शोभेल त्याप्रमाणे रंगभूमीमध्ये आपलं योगदान दिलं. विजया मेहता, शिरीष पै, सई परांजपे, मालती बेलेकर, गिरजाबाई केळकर यांनी पुरुष सत्ताक नाट्य परंपरेला शह देऊन आपला एक वेगळा ठसा उमटवला. स्त्रियांच्या लोक योगदानाची देखील या प्रसंगी आवर्जून उल्लेख करणं हे आवश्यक आहे असं मी या ठिकाणी मानतो. मराठी नाट्यसृष्टी नवनवीन सृजनशील प्रयोगशील विषय घेऊन अवतरत असते, तरी देखील नवनवीन तंत्र आले की आपल्यासमोर नवीन आव्हाने निर्माण होतात. बोलपटाच्या तंत्राच्या नंतर काही वर्षापूर्वी आलेलं ओ टी टी मंच, सोशल मीडिया या नवीन माध्यमामुळं नाटकं फुलत नाही तर टी व्ही आणि चित्रपटगृह यांच्यासमोरसुद्धा आव्हानं निर्माण झाली. पूर्वी नाटक आणि चित्रपट यशस्वीपणानं चालण्याचा परिणाम हा परिणाम ही एकच होती. चित्रपट किती आठवडे चालला, नाटकाचे प्रयोग किती झाले, हे परिणाम आता चित्रपटाला लागू राहिले नाही. गल्ला किती भरला यावर चित्रपटाची यशस्वीता ही ठरवली जाते. दररोज संकलन किती याचे वर्तमानपत्र आणि सामाजिक माध्यमातून आकडे झळकतात. एकंदरीत अर्थकारणावर आधारित मूल्यमापन सुरू झाल्यावर नाटके चित्रपटांच्या सोबत कशी टिकणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला. चित्रपट निर्माण झाला की त्याची डिजिटल चित्रपट चित्रफीत सगळीकडे फिरते. एकाच वेळी शेकडो पडद्यावर एकच चित्रपट झळकावता येतो, कमाई करता येते. मात्र नाटक हे जिवंत सादरीकरण आहे. ते प्रत्यक्षपणानं एका कलाकारांच्या समूहामार्फत एका वेळी एकाच ठिकाणी सादर करता येते, ही खरी मर्यादा आहे आणि त्यावर उपाय नाही. नाटक एकाच ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायचं म्हणलं तर ती गोष्ट सोपी नसते. पडद्यासमोरील, पडद्यामागील कलाकार, कारागीर यांच्या सातत्याने होणाऱ्या प्रवासानं त्यांची होणारी धांदल, थकवणूक ही शब्दात सांगता येत नाही. कुटुंबापासून सुद्धा दूर राहावे लागते. कलाकारांना रसिकांच्या समोर थकव्याचा मनस्ताप रवयाची दाखवता येत नाही. हे दुःख केवळ रंगभूमीचे कलाकार आणि कारागीर जाणवत. नाटकाच्या चित्रफिती डिजिटल माध्यमातून दिसतात, पण त्यात रंगभूमीत सादर होणाऱ्या खऱ्या नाटकाचा जिवंतपणा राहत नाही. समस्या जटिल आहेत. या संमेलनामध्ये त्याच्यावर चर्चा व्हावी असं मला प्रामाणिकपणानं वाटतं. आशेचा किरण आपण सगळे रसिक आहात. प्रत्यक्ष सादरीकरण पाहण्यासाठी एक मजा असते. प्रत्यक्ष सादरीकरणाचा परिणाम हा वेगळा असतो. जसा थ्री डी चित्रपट अंगावर येतो, त्याहीपेक्षा एखाद्या नाटकाचं उत्कृष्ट सादरीकरण झालं तर ती कलाकृती अंगावर येते आणि मग रसिक ती कलाकृती डोक्यावर घेतात आणि समोरील कलाकाराला त्याच्या जागेवरच त्याच ठिकाणी त्याची पोचपावती मिळते. हे नशीब पडद्यावरील कलाकारांना नाही. डिजिटल फेक फिल्मचा जमाना आल्यावर मूळ चित्रकला धोक्यात आली असं वाटत होतं, पण चित्र दर्जेदार असलं तर ते भिंतीवर किती वर्ष टिकून राहतं, पाहिल्या त्या किमतीमध्ये विकलं जातं. आजवर फेक फूल उद्या रस्त्यावर चालताना दिसतो, पण पेंटिंग होत नाही.
फोटोफिल्म यापेक्षा वास्तव पोर्ट्रेट याला अधिक पसंती असते, अधिक पैसे मिळतात. तसे दिवस नाटकासारख्या वास्तव सादरीकरण येतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. मात्र त्याबरोबरच अट एक आहे की उत्तम दर्जा सर्वोत्तम ठेवावा लागतो. शेवटी कोणत्याही समस्येकडं सकारात्मक दृष्टीनं पाहिल्यावर निराकरणाचा मार्ग दिसतो. नटराजाची सेवा करत असताना बऱ्याचदा लक्ष्मी पसंत होत नाही. नाट्यक्षेत्राच्या बाबतीत अगदी हे काबू होतं. मुंबा नगरीमध्ये कॉली मुंबा नगरीला बॉलिवूड म्हणलं जातं. बॉलिवूडचं नाव जगात असल्याने त्याचा आपल्याला अभिमान आहे, परंतु निर्मात्यांची प्रामुख्यानं दृष्टी ही हिंदी चित्रपटाच्या भोवती ही फिरत असते आणि त्यामुळे मुंबईच्या महालक्ष्मीचा वरदहस्त तिकडं जास्त होतो. याचा मराठी चित्रपटावर परिणाम होत आहेच, पण मराठी रंगभूमी अगदी ओस पडल्याचं चित्र निर्माण होईल का काय याची शंका येते. आणि म्हणून कलाकार, निर्माते, दिग्दर्शक हे जर यशस्वी झाले की लगेचच त्यांना चित्रपट क्षेत्र हे खुणावं लागतं, त्यात काही गैर नाही. परंतु रंगभूमी माझे फॅशन आहे हे केवळ सांगण्यासाठी होतं. अखिल भारतीय नाट्य परिषदेचे विद्यमान अध्यक्ष प्रशांत दामले, भरत जाधव यांच्यासारखी वरिष्ठ मंडळी मात्र हे फॅशन जपतात याचं मला कौतुक वाटतं. तरी देखील कलाक्षेत्राचा अंतर्भाव नाट्यक्षेत्राच्या वाटचालीवर परिणाम करतो असं माझं मत आहे. नाट्यरसिकांना पुन्हा रंगभूमीकडं वळण्यासाठी भाग पडतील अशी कोणत्याही प्रकारची नाट अशी नाटके यावीत यावर मी प्रेक्षक भूमिकेतून पाहिलं तर निव्वळ निखळ मनोरंजन करणारी, हास्य निर्मिती करणारी नाटके येत राहावेत असं मला वाटतं. पण ती नाटके मनाला वेगळून देतात हे असताना अवतीभोवतीचे सामाजिक राजकीय प्रश्न हसता हसता त्याच्यावर अहिंसक प्रहार करणारी असावीत. ब्लॅक कॉमेडीसारखा परिणामकारक प्रकार अजूनही हाताळायला आज या ठिकाणी हवा आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की गंभीर आणि विटंबनात्मक अशा दोन्ही विषयांची राजकीय नाटकं प्रेक्षकांच्या पसंतीला उतरतील. पण अशी राजकीय नाटके किती त्रयस्थ होती लिहिली आणि सादर केली तरी राजकीय मंडळींना ती पटली पटतील का हाही विचार माझ्या मनावर येतो. नाटककारांना नोटिसा येणं सध्याच्या महागाईच्या काळात परवडत नाही. राजकीय नाटकापेक्षा ऐतिहासिक नाटकांचे सादरीकरण संवेदनाशील झाले आहे.
कारण प्रेक्षक वर्ग अधिक जाणकार, चिकित्सक आणि अभ्यासू झाला. वसंत कानेकरांचं रायगडाला जेव्हा जाग येते हे नाटक छत्रपती शिवाजी महाराजांच्या कौटुंबिक बाबीवर अधिक भर टाकणारे आहे. परंतु आज प्रेक्षकाला या नाटकातून महाराज हतबल झालेले अधिक दाखवले असं वाटतं. रायगडाला जाग येते या शीर्षकात जाग म्हणजे उभारी ही आभा अभिप्रेत आहे, परंतु नाटकात महाराजांच्या मनातील शल्य अधिक तीव्रतेनं दाखवले आहे. हे नाटक मी दिल्लीला पाहिलं. सध्याचा प्रेक्षक कुतूहलातील महाराज का दाखवतात असा प्रश्न करतील आणि त्याचे पुरावेसुद्धा मागतील. ऐतिहासिक नाटके इतिहासाच्या साधनांचा दस्त फुलांच्या आधारावर जरी असली तरी सादर ती करावी. रसिक अशा नाटकांची आतुरतेने वाट पाहतं. सोयीचा इतिहास मांडणं, इतिहासाचा विपर्यास करणं, इतिहासाच्या काही खऱ्या प्रवृत्ती याचं अना अनावश्यक उदात्तीकरण करणं हे त्या ठिकाणी थांबवण्याची आवश्यकता आहे. आणि वास्तव नाट्य इतिहास नाट्यमय घटनाचा मसाला कमी जरी असला तर ते प्रेक्षक स्वीकारतील. O T T, web series यावर सत्यावर आधारित मालिका, माहितीपटांना आज जो प्रतिसाद मिळतो, मला असं वाटतं की सध्याच्या प्रे प्रेक्षकांना सत्याच्या संबंधीची अधिक होत आहे. नाट्यरसिक हो, अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची सुरुवात एकोणीसशे पाच साली झाली. काही अपवाद वगळता अद्यापही ती अखंड चालू आहे. याचे श्रेय नाट्य परिषदेची वेळोवेळी जबाबदारी सांभाळणाऱ्या पदाधिकाऱ्यांना आहे आणि तुम्हाला नाट्य रसिकांना आहे. यावर्षी नव्याने निवडून आलेली कार्यकारिणीच्या पदाकार पदाधिकाऱ्यांनी तंजावरमध्ये जाऊन संमेलनाच्या पार्श्वभूमीवर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आणि आज चिंचवडमध्ये औपचारिक उद्घाटन सोहळा साजरा होतो आहे. परंतु हा सोहळा एवढ्यावर थांबणार नाही. यानंतर महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये नाट्य संमेलनाचे आयोजन हे केले जाणार आहे. राज्याच्या विविध प्रांतातील रसिकांना ही मोठी संधी आहे आणि माझी खात्री आहे की लोक त्याचं मनापासून स्वीकार त्या ठिकाणी करतील. आज या ठिकाणी विशेषतः काही महत्त्वाचे प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडावेत अशा प्रकारची विनंती मला या क्षेत्राच्या काही जाणकारांनी केली. मी माननीय मुख्यमंत्र्यांना हे सांगू इच्छितो, वृद्ध कलावंत.
त्यांचा एक आयुष्याचा विशिष्ट टप्पा गेल्याच्या नंतर त्याला जगणंसुद्धा मुश्किल होतं आणि म्हणून अशा कलावंतांचं मानधन, त्या मानधनात वाढ होणं आवश्यक आहे. कलावंतांच्यासाठी घरकुल योजनेचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या त्यांच्या सरकारने केला, त्याचा विचार त्या ठिकाणी झाला पाहिजे. नाटकांच्यासाठी तिकिटांचे दर वाढलेले आहेत आणि त्याचं कारण नाट्यगृहांची भाडेवाढ, यासाठी सुद्धा काही विचार करायची गरज आहे. आणि प्रायोगिक नाटके आणि बाल नाट्ये याकरता विशेष अनुदान द्यावं आणि प्रोत्साहित करावं. नाट्य परिषदेनं महाराष्ट्रभर नाट्यकलेचा जागर शंभरा वर्षी नाट्य संमेलनापासून राबवलेला आहे, तसाच कार्यक्रम दरवर्षी राबवावा. माझी खात्री आहे की महाराष्ट्राचा
अरे वा.
जरा.
आणि आज चिंचवडमध्ये औपचारिक उद्घाटन सोहळा साजरा होतोय, परंतु हा सोहळा एवढ्यावर थांबणार नाही. यानंतर महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये नाट्य संमेलनाचे आयोजन हे केले जाणार आहे. राज्याच्या विविध प्रांतातील रसिकांना ही मोठी संधी आहे आणि माझी खात्री आहे की लोक त्याचा मनापासून स्वीकार त्या ठिकाणी करतील. आज या ठिकाणी विशेषतः काही महत्त्वाचे प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडावे अशा प्रकारची विनंती मला या क्षेत्राच्या काही जाणकारांनी केली. मी माननीय मुख्यमंत्र्यांना हे सांगू इच्छितो, वृद्ध कलावंत त्यांचा एक आयुष्याचा विशिष्ट टप्पा गेल्याच्या नंतर त्याला जगणंसुद्धा मुश्किल होतं आणि म्हणून अशा कलावंतांचं मानधन, त्या मानधनात वाढ होणं आवश्यक आहे. कलावंतांच्यासाठी घरकुल योजनेचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या त्यांच्या सरकारने केला, त्याचा विचार त्या ठिकाणी झाला पाहिजे. नाटकांच्यासाठी तिकिटांचे दर वाढलेले आहेत आणि त्याचं कारण नाट्यगृहांची भाडेवाढ, यासाठी सुद्धा काही विचार करायची गरज आहे. आणि प्रायोगिक नाटके आणि बाल नाट्ये याकरता विशेष अनुदान द्यावं आणि प्रोत्साहित करावं. नाट्य परिषदेनं महाराष्ट्रभर नाट्यकलेचा जागर शंभरा वर्षी नाट्य संमेलनापासून राबवलेला आहे, तसाच कार्यक्रम दरवर्षी राबवावा. माझी खात्री आहे की महाराष्ट्राचा रसिक त्याचा मनापासून स्वीकार केल्याशिवाय राहणार नाही. आणि या नाट्याच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये आणि मराठीमध्ये जे प्रचंड योगदान देऊन याची जी उभारणी केली त्या संबंधीचे उचित अशा प्रकारचे निकाल हे आपल्याला पाहायला मिळतील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.